कथेचं नाव आहे रात्र, भाग दुसरा. भाग पहिला पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. मागील भागात आपण वाचले की चंद्रसेनने गावात येऊन इंद्रसेनचं कारस्थान सर्व गावकऱ्यांना सांगितले. त्याची बातमी अघोरी बाबा व इंद्रसेनला कळली. त्यांनी गावच्या वेशीवर अभिमंत्रित राखेचे दोन गावाभोवती राऊंड टाकले. गावकरी सगळे जंगलात निघाले व वेशीपर्यंत येताच आकाशातून आगीचे गोळे पडून लोक जळून खाक झाले. त्यात इंज इंद्रसेनचा सुद्धा समावेश होता. इकडे इंद्रसेनने एका तरुणाचा बळी देण्याच्या तयारीत असताना भीतीने त्या तरुणाचा अंत होतो व ती मानवी अमानवी शक्ती तो बळी स्वीकार करत नाही. शेवटी अघोरी बाबांच्या सांगण्यावरून तो स्वतःचा बळी देतो व जन्म होतो तो एका अर्धसर्प व अर्ध मानवी प्राण्यांचा. शैतानी ताकदीच्या इकडे चंद्रसेनचा आत्मा गुरु गंगाराजकडे येऊन आर्यसेनला मायावी विद्येत प्रवीण करायला सांगतो. तसेच तो हनुमानाचा भक्त पण असतो. गुरु गंगाराज आणि आर्यसेन हिमालयात येतात. तिथे आर्यसेनला हनुमान प्रसन्न होतात व तो शैतानाला कैद करण्याचा उपाय सांगतात व ती शक्ती नष्ट व्हायला दोन हजार वर्ष लागतील असे सांगतात. आता पुढे आर्यसेन हनुमानचे बोलणे लक्ष देऊन ऐकत होता. नंतर हनुमानाने आर्यसेनला आशीर्वाद दिला व त्याबरोबर त्याला एक मृत्युंजय मंत्र म्हणायला सांगितला. त्यामुळे आर्यसेनचा त्या अमानवी शक्तीपासून संरक्षण होईल. एवढं बोलून हनुमान अदृश्य झाले. आर्यसेन व गुरु गंगाराज परत आपल्या राज्यात आले. त्यांनी राज्यातील प्रजेला कळून दिले नाही की आम्ही परत आलोय. त्यांना शांत जागा हवी होती. त्यांनी जंगलाच्या मधोमध एक कुटी उभारली. तिथे देवाची साधना करत त्यांनी ती जागा अभिमंत्रित करून पवित्र केली. काही अंतरावर ते गावाची वेस होती. त्यांनी त्यात गावाचा पूर्ण अंदाज घेतला. आता त्यांना अमानवीय शक्तीचा सामना करायचा होता. इकडे अघोरी बाबा व ती अमानवीय शक्ती दहशत वाढली होती. राज्यात भीतीचे वातावरण होते. असंच एका रात्री गुरु आणि आर्यसेन यांची चर्चा चालू होती. मध्यरात्र होत आली होती आणि एका बाईची किंकाळी ऐकू आली. काय झालं ते पाहण्यासाठी दोघेही बाहेर आले तर काळे कपडे घातलेला व केस वाढलेला एक माणूस एका बाईला केस ओढून फरफटत घेऊन जात होता व ती जीवाच्या आकांताने मदतीची याचना करत होती. ते पाहून आर्यसेन व गुरु गंगाराज दोघेही त्या माणसाच्या दिशेने गेले व तो माणूस काय करतोय, कुठे जात आहे हे पाहण्यासाठी त्याच्या मागे गेले. तो माणूस एका ठिकाणी थांबला. त्या ठिकाणी एक पिंपळाचे झाड होते. त्या झाडाखाली एक दगड होता आणि त्यावर एक रंगीत हिरा होता. त्यातून एक हिरवा प्रकाश बाहेर पडत होता. इंद्रसेनने बळी घेतल्यावर त्या अघोरी बाबाला ती शक्ती त्या अमानवीय शक्तीकडून भेटली होती.
तो हिरा त्या दगडाला चिकटून होता. त्यातून ती शक्ती निघत होती. आर्यसेनला हनुमानाने सांगितलेले आठवले. त्याने गुरु गंगाराजला ही घटना सांगितली आणि मध्यरात्र होत आली होती. अघोरी बाबाने त्या महिलेला पिंपळाच्या झाडासमोर आणले. ती खूप घाबरली होती. तिचा ओरडून ओरडून घसा बसला होता. तिला कळून चुकले होते की आपले मरण आता अटळ आहे व त्या महिलेच्या छातीत सुरा खुपसणार. तेवढ्यात आर्यसेनने काही शत्रुनाशक मंत्र म्हणून त्या अघोरी बाबाच्या दिशेला राख फेकली. तसा त्या अघोरी बाबांचा हात जळून खाक झाला व तो ओरडू लागला, किंकाळ्या फोडू लागला. त्या आगीने त्या शरीराला पूर्ण पेट घेतला व जागेवरच त्याची राख झाली. ती राख गुरु गंगाराजने एका लाल फडक्यात बांधली आणि आपल्या थैलीत ठेवली. आर्यसेनने त्या महिलेची सुटका करून तिला विचारलं, कशी काय तू या माणसाच्या तावडीत सापडली? तर ती सांगू लागली, जंगलातून आपल्या नवऱ्याबरोबर माहेरला चालली होती. रस्त्यात एक मोठा हसण्याचा आवाज आला. आम्ही दोघेही घाबरलो. त्याने एका झाडावरून उडी मारली व तो आमच्यासमोर आला. त्याने माझ्या नवऱ्याला पोटात खुरा खुपसून मारले व मला इकडे पकडून घेऊन आणले. एवढे बोलून तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. मोठ्याने हुंदका देऊन ती रडू लागली. त्याने तिला कुठे राहत आहे असे विचारले तर ती शेजारच्या गावात राहत होती. आर्यसेनने तिला तिच्या घरी पाठवले. तेवढ्यात तिने मोठ्याने हसण्याचा आवाज केला. तिथे मोठ्याने हसण्याचा आवाज आला, हा हा हा. तो इंद्रसेनच्या आत्म्याचा आवाज होता. अरे मूर्ख माणसा, तू इथे पण आलास का माझ्याशी टक्कर घेण्यासाठी? तुझ्या बापाची काय अवस्था केली बघितलं ना? तो पण मला टक्कर देण्यासाठी आला होता लोकांना घेऊन. त्यांना मी मारून कैद केलं. त्यांचा आत्मा या गावातच कैद आहे. असे बोलून तो आवाज आणखीन वाढू लागला. हसण्याचा गंगाराजला त्या आवाजाकडे वेध घेऊ लागला, पण अंदाज येईना. तेवढ्यात त्या दगडातून एक सर्प निघाला. त्याने गंगाराजला शरीराला आढा मारला. गंगाराज आपली सुटका करण्याचा प्रयत्न करू लागला, पण व्यर्थ. आर्यसेनने अभिमंत्रित राख फेकली, पण त्याचाही उपयोग झाला नाही. शेवटी सर्पाने पूर्ण शरीराला आढा मारत कडकड असा हाडके मोडल्याचा आवाज आला. गंगाराज खूप प्रयत्न करूनही सुटका नाही करू शकला. आर्यसेनने आपल्या जवळचा खंजर काढून त्या सापांवर वार केले, पण तेही व्यर्थ. त्याला आता रडू आले की आपले गुरु सापाच्या तावडीत सापडले. त्याला काही सुचेना. अचानक हनुमानने सांगितलेलं आठवलं आणि तो त्या दगडाच्या दिशेने पळाला व तो दगडातून जो हिरवा प्रकाश निघत होता, आर्यसेनने त्या दगडाला हात लावला तर त्याला झटका बसला. आर्यसेन उडून बाजूला पडला. तेवढ्यात गुरु गंगाराजने आवाज दिला, आर्यसेन, त्या दगडावर लाल फडकं टाक, म्हणजे ती शक्ती कमी होईल. आर्यसेनने लगेच आपले उपरण टाकलं त्या दगडावर आणि त्याची शक्ती कमी झाली.
व इकडे तो साप हळूहळू आरडा कमी होत गेला व गंगाराजची सुटका झाली. तो साप एका ठिकाणी जाऊन थांबला. त्या सापाभोवती एक दैवी कडा निर्माण झाली. ती अमानवी शक्ती कैद झाली. आर्यसेनने लगेच तो दगड लाल फडक्याने धरून एका पेटीत ठेवून ते बंद केला. तसा तो साप त्या पेटीत गायब होऊन कैद झाला व त्या पेटीवर ओम लिहून ती पेटी एका नदीत टाकून दिली. ती पेटी वाहत वाहत एका नदीत खोल खड्ड्यात येऊन पडली. ती तळाशी बुडबुडे निघत होते. वेळ निघून जात होती. वर्ष बदलत होती आणि उगवले आता दोन हजार बारा. जे वर्ष राजापूर गावात गावाजवळ एक नदी होती. त्या शेजारच्या गावातून काही लोक मासेमारी करण्यासाठी एका नदीत मासे पकडत पकडत त्या खड्ड्याजवळ आली आणि जाळं टाकलं. त्या जाळ्यात ती पेटी अडकली. रामा व शिवा दोघेही आनंदित झाले, कारण सकाळपासून एकही मासा त्यांना भेटला नव्हता. काहीतरी अडकलं होतं, जड लागत होतं, म्हणून त्यांनी ते जाळ ओढलं. त्यात एक पेटी होती आणि त्यावर ओम लिहिलेलं होतं. पेटी सोन्याची होती. त्यांना वाटलं काहीतरी खजाना असेल, म्हणून ती पेटी घेऊन ते राजपूर गावात आले. पण त्या गावात मरण त्यांची वाट पाहत होते. संध्याकाळी गावात आले. एक पडका वाडा होता. त्या वाड्यात त्यांनी मुक्काम करायचे ठरवले. जेवण केलं आणि त्यांना त्या पेटीची आठवण झाली. त्यांनी ती पेटी उघडली. त्यात लाल फडक्यात काहीतरी दगडावर प्रकाश दिसला. त्यांनी ते फडकं बाजूला काढले तर त्यांना सोन्याचा दगड व त्यावर हिरा होता. तेवढ्यात फटकन फाट मोठ्याने आवाज आला. तिथे मोठा प्रकाश निर्माण झाला व एक मोठा साप फणाकडून त्यांच्याकडे बघू लागला. त्यांच्या तोंडातून जाळ निघत होता. इकडे रामा व शिवा पळू लागले. आणि आता दोन हजार वर्षांनी ती अमानवी शक्ती पुन्हा कैदेतून सुटली होती व एक हसण्याचा भेसूर सूर ऐकू येऊ लागला. कोल्हे ओरडू लागले. वातावरण गरम झाले आणि पुन्हा दहशत निर्माण झाली. त्या सापाची नजर रामा व शिवावर पडली. त्याने रामाच्या समोर येऊन त्याला पकडलं व शरीराला आडा घातला. पूर्ण त्याला फाडला सुळे असलेल्या दाताने. भले भले रक्त वाहू लागले. पूर्ण गिळून त्याचा चोथा बाहेर टाकला आणि काहीच शिल्लक राहिले नाही. नंतर त्याचे शिवाकडे लक्ष गेले. तो जीवाच्या आकांताने पळत होता, इतका की त्याची बोटं फुटली तरी त्याला कळेना. तो साप इतक्या जलद गतीने शिव शिवाला धरलं आणि गिळून टाकलं व चावून त्याचाही चोथा बाहेर फेकला. इकडे गावात अघोरी बाबांचा आत्मा पण मुक्त झाला होता. इकडे त्याने आपल्या मंत्रशक्ती वापरून गावात मरणाचा खेळ सुरू केला होता. गावातील लोकांचे आत्मे बोलावून त्यांच्याकडून तो नवीन आलेल्या माणसांना मारून त्यांचे डोळे आणि हृदय काढून घेत असे. असाच एक माणूस त्या भागात आला होता व त्याला मारून त्याचे हृदय व डोळे काढून त्याचे प्रेत वेशीवर त्याने बाहेर टांगलं होतं. तेव्हा एका संत महात्म्याने सांगितलं की ते गाव रात्री झपाटलेलं होतं, तेव्हा कोणीही त्या गावाकडे फिरकू नका.
असे दोन तीन प्रेत बाहेर पडले व शेजारी गावात सकाळी ही बातमी अगदी वाऱ्यासारखी पसरू लागली. इकडे पहाट झालेली होती. रमेशची डायरी पूर्ण वाचून झाली होती. त्याला आता गावात झालेल्या घटना पूर्ण थांबवता येणार होत्या. त्या शक्तीला तो कैद करून ठेवणार होता. वाड्यात त्याला तो दगड आणि ती पेटी शोधायची होती. तो दगड आणि ती पेटी तो शोधू लागला, पण त्याला ती सापडत नव्हती. त्याने गावातील लोकांची मदत घ्यायचा विचार करून तो बाहेर पडला. गाव सामसूम होतं. रात्रीच घडलेल्या प्रकाराचं काहीच नामोनिशाण नव्हतं व माणूस पण नव्हता की कोणी असंच चालत चालत वेशीत आला. त्याला उंबराच्या झाडाखाली एक तपस्वी दिसला. तेजस्वी चेहरा, दाढी वाढलेली, डोळे काळेभोर, पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेले. रमेशला काहीतरी आठवलं. रात्री हाच माणूस आपल्याला अडवत होता. गावात जाण्यापासून त्याने त्या व्यक् त्याने गावात जाण्यापासून तो माणूस त्याला अडवत होता. त्याने त्या व्यक्तीला विचारायला तो गेला. उंबऱ्याच्या झाडाखाली गेला. तिथे एक सुंदर वास येत होता. मन प्रसन्न होऊन गेले होते. तो बोलणार एवढ्यात तो महात्मा बोलू लागला. मला माहीत आहे की तू काय विचारणार आहे. त्या दुष्ट शक्तीला परास्त करायचे ते, पण ते खूप अवघड आहे. त्या गावच्या मध्यभागी एक वाडा आहे. त्यात एक खोली आहे आणि त्यात ती पेटी आहे. ती शोधली पाहिजे. पण बाबा, मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला, मला ती सापडली नाही. हो, माहीत आहे मला, म्हणून तुला असं बोललो की खूप अवघड आहे. तो महात्मा असे बोलून त्याने डोळे मिटले आणि तो काहीतरी शोधू लागला. त्याला शेवटी ती पेटी दिसली. ती एका भिंतीखाली दबून गेली होती. असे चित्र त्या महात्म्याला डोळे मिटल्यावर दिसले. त्याने ते रमेशला सांगितले व आज रात्री आज रात्रीच हे करायला हवं असं सांगितलं. कारण आज चंद्रग्रहण आहे. त्यात त्या दुष्ट शक्तीला थांबवावे लागेल, नाहीतर परत तिला हरवणे अवघड होईल. एवढे बोलून तो महात्मा शांत झाला. त्याने रमेशला बोटाने खुणावून आपल्या मागे येण्यासाठी सांगितले. ते एक डोंगराच्या कपारीत आले आणि तेथे एक मारुतीची मूर्ती होती. महात्म्याने त्याला आंघोळ करण्यासाठी एका तलावाजवळ नेले. ते तलाव डोंगरावर टोकावर होते. पाणी पण गरम होते. रमेशने तलावात उतरल्यानंतर त्याच्या शरीरात नवचैतन्य आले. त्याचा सगळा थकवा निघून गेला. त्याने छानपैकी आंघोळ झाली. त्या महात्म्याने काही कंदमुळे दिली खाण्यासाठी. नंतर ते बसून या दुष्ट शक्तीवर नियंत्रण कसे मिळवायचे याची चर्चा करू लागले. त्यांनी त्या जागेवर एक मोठा होम करायचे ठरवले. सगळ्या गावकऱ्यांना ही कल्पना दिली. ते त्याच रात्री सगळे गावकरी जमा झाले. त्यात रमेशही होता. त्या महात्म्याने प्रत्येकाला एक धागा दिला हातात बांधायला, कारण त्या धाग्यात दिव्य शक्ती होती. दुष्ट शक्ती त्या व्यक्तीवर आपला प्रभाव टाकणार नाही.
त्या महात्म्याने गावकऱ्यांना सांगितले की काही झाले तरी बोलायचं नाही, मागे वळून बघायचं नाही. तुम्हाला विविध प्रकारे भास होतील, पण त्यात अडकायचे नाही. आज रात्री आपल्याला त्या गावात जायचे आहे आणि ती पेटी शोधून काढायची आहे. सगळे गावकरी तयारीतच होते. रात्र झाली. भयान शांतता पसरली होती. काजवे चमकत होते. रातकिडे आवाज चरचर करत होते. गावकरी त्या वेशीजवळ आले. धुके खूप होते. समोर काहीच दिसेना. त्या महात्म्याने सगळ्यांकडे पाहिले व एकमेकांना सोडू नका व माझ्या मागे मागे या असे सांगितले. असं करत करत ते त्या वेशीत सगळे गेले. त्यांनी त्या गावात प्रवेश केला. खूप घाण वास येत होता. काही बिनधडाची लोकं फिरत होती. त्यात किंचाळणाऱ्या स्त्रिया, पुरुष होते. असं वाटत होतं की आपण नरकात आलो की काय. गावकऱ्यांच्या अंगावर काटा येऊ लागला. ती भूतं यांना हात लावायचा प्रयत्न करू लागली, पण त्यांचा हात काचाला लागल्यासारखा भासत होता. त्यांचे विचित्र हसणं, चेहऱ्यावर ओरखाडे ओढलेले असे लोक त्यांना भेटत होते. ते लोक हळूहळू वाड्याच्या दिशेने येऊ लागले व टेंबा पेटवला. त्या उजेडात ते पेटी शोधू लागले. एका दगडाखाली काहीतरी चमकत होते. रमेशने ते पाहिलं व तो दगड बाजूला केला. एक जोरात झटका बसला तशी एक काळी आकृती समोर आली. ती अघोरी बाबांची होती. डोळे बाहेर आलेले, पण पूर्ण सफेद बाहुली नव्हती त्या डोळ्यात. त्याच त्यातच ते विव्हळत होते व मधून मधून हसत पण होते. चेहरा खूपच विद्रूप झालेला. तोंडातून लाळ गळत होती. आकाशात काळे ढग जमा झालेले. एक घाण वास सुटलेला. मला पकडायला आला? हां, तुम्हाला तुमचं मरण घेऊन आले. तेवढ्यात बाहेर गावातील काही लोक ओरडायला सुरुवात झाली, कारण मागून एक सर्प येत होता. इतका मोठा की त्याचा आकार कोणालाही सांगता येणार नाही. जमीनही हादरून गेली होती. सगळे हलू लागले, धडपडायला लागले. महात्म्याला सोडून सगळे पडू लागले. त्या महात्म्याने एक फुंकर मारली आणि प्रकाश निर्माण झाला. त्या महात्म्याने त्यां त्या सर्वांना त्या प्रकाशात जाण्यास बोटाने खुणवले. सगळे स्थिर झाले आणि सगळे एका प्रकाशात उभे राहिले. वादळ सुटले होते. रमेशला काय करावे काहीच सुचेना, काहीच कळेना. त्या अघोरी बाबाने त्याला मंत्र फुंकून हवेत उचलून धाडकन जमिनीवर आपटले. रमेश कसाबसा उठून उभा राहिला. तेवढ्यात त्याला आपण ओढलं गेल्याचं कळलं. तो त्या सापाच्या तोंडात जाणार तेवढ्यात तो थांबला. एक महामृत्युंजय मंत्र त्याला ऐकू आला. त्या महात्म्याने आपल्या शक्तीने रमेशला वाचवले होते. त्याच्याभोवती एक कडं तयार केले होते व तो एका बाजूला आला होता. तो साप त्याला खाण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याच्या बाजूला जमा केलेल्या किंवा गोल केलेल्या त्या कड्यामुळे त्याला तसे त्याला खाता येईना. नंतर तो महात्मा एक कुंड तयार केली व अग्नी पेटवला.
व रमेशला ती चमकणारी वस्तू घेऊन येण्यास सांगितले. अघोरी बाबा आपली शक्तीने रमेशला थांबवून ठेवण्याचा प्रयत्न करत होते, पण तो निष्फळ होता. रमेशने तो चमकणारा दगड आणला व पेटी आणली. त्या महात्म्याने ती पेटी व तो दगड तेव तेवढ्यात आकाशातून वीज कडाडली व मोठा आवाज झाला. कानठळ्या बसेल इतका मोठा आवाज होता तो. इकडे अघोरी बाबाचा आत्मा जळायला सुरुवात झाली. तसा तो किंचाळत होता, विवळत होता, सोडा मला, सोडा, सोडा मला. तो मोठा सर्प पण आता जळायला लागला होता. कित्येक लोकांचे आत्मे आता मुक्त झाले होते, याची तर गणती करता येणार नाही. तो सर्प जळत असताना खूप मोठा प्रकाश पडला होता. ती दुष्ट शक्ती कैद करून व त्यावर ओम लिहून ती त्या अग्निकुंडात टाकली. तशी ती जमीन फाटली आणि लावा दिसू लागल्या, गरम वाफा येऊ लागल्या. ती पेटी त्या जमिनीत लावात मिसळून गेली आणि पूर्ण दगडासकट तिचे लावात रूपांतर झाले. त्यानंतर ती जमीन पुन्हा मिळून आली आणि दुष्ट शक्ती कायमची नष्ट झाली. तिला नरकात जावे लागले ते कायमचे. इकडे रमेश व गावकरी त्या महात्म्याजवळ गेले आणि त्यांनी त्यांचे आभार मानले. पण रमेशला काहीतरी भास झाला. कोणीतरी हाक मारल्याचा तो प्रकाश होता. रमेशला आनंद झाला, कारण त्याला आपला मित्र जिवंत असल्याचं जाणवलं व तो त्याला आलिंगन देण्यासाठी गेला. पण तो तर प्रकाशाच्या आरपार गेला. त्याला कळून चुकले का हा त्याचा मित्र नसून त्याचा आत्मा आहे. त्याचा चेहरा पुन्हा रडकुंडीला आला. तो महात्मा बोलू लागला की त्याची शेवटची इच्छा अपुरी राहिली होती, म्हणून तो परत दुसऱ्या जगातून आला. तो काय म्हणतोय ते ऐकून घे. त्याने रमेशकडे पाहून आपल्या आईकडे लक्ष देण्यास सांगितले आणि त्यानंतर तो गायब झाला. आता प्रकाशला मुक्ती भेटली आणि तो स्वर्गात गेला. रमेशने त्याला विचारले, मी कसा वाचलो? तेव्हा महात्म्याने सांगितले की तुझे वडील माझे भक्त होते. त्यांनी तुला न सांगता गपचीप माझे फोटो व अंगारा एका पुडीत बांधून ती पुडी तुझ्या पाकिटात होती, म्हणून तू वाचलास. आणि तुझ्या बाबांची भक्ती एवढी होती की मी प्रसन्न झालो. तू इकडे येण्यासाठी निघाला ना, तेव्हा तुझ्या वडील मला बोलले होते की याचं रक्षण कर, म्हणून तुला अडवण्यासाठी मी आलो. पण तू ऐकले नाहीस आणि मलाही गुप्त रूपाने तुझ्यासोबत यावे लागले. आणि ते तेजस्वी महात्मे दुसरे तिसरे कोणी नसून खुद्द स्वामी महाराज होते. त्यांनी रमेशला शेवटी दर्शन दिले आणि सरते शेवटी ते गायब झाले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. समाप्त. तर अशा प्रकारे आपली कथा इथे संपली. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका.
कथा आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.